श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की घरात जर आपले सतत भांडणं होत असतील किंवा जमत नसेल कोणाचं कोणाशीही, नवऱ्याचं बायकोसोबत म्हणा किंवा भावांचं म्हणा, तर त्याच्यासाठी काय करायचं, तर मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भांडणं आजकाल सगळ्यांच्याच घरात होतात, कोणाच्या घरात होत नाही. पण कसं असतं ना, काही काही घरामध्ये खूपच भांडणं होतात आणि म्हणजे खूप जास्त म्हणजे टोकाला चालले जातात ते भांडणं. त्याच्याकरताच मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आहे तुळशीच्या मंजुळांचा उपाय. तर तुम्हाला काय करायचं आहे की एक कापड घ्यायचा आहे, तो कोणत्या का कलरचा असत नाही. तर त्या कापडमध्ये तुम्हाला तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि ती पोटली तुम्हाला बांधायची आणि ती पोटली बांधताना तुम्हाला तुमच्या मनात सकारात्मकता ठेवायची आहे की आपण हे जे करणार आहेत याने आपल्या घरामधले जे वादविवाद आहेत ते सगळे संपणार आहेत आणि आपल्या घरातलं वातावरण आहे ती शांत राहणार आहे किंवा व्यवस्थित होणार आहे, असं तुम्हाला मनात ती पोटली जेव्हा तुम्ही बांधणार आहात तेव्हा तुम्हाला हा विचार करायचा आहे. मनात कोणतीही शंका ठेवायची नाही. अगदी सकारात्मकतेने ही काम तुम्हाला करायचं आहे आणि ती पोटली बांधल्यावर तुम्हाला तुमच्या घराच्या आग्नेय दिशेमध्ये ठेवायची आहे. जी तुमच्या घराचे दिशा वगैरे तुम्हाला तर माहितीच असतील, त्याच्यामुळे आग्नेय दिशेमध्ये तुम्हाला जिथे पटेल तिथे ठेवा, पण आग्नेय दिशेमध्येच ठेवा. याने काय होईल ना की तुमच्या घरातले जे सगळे वादविवाद आहेत किंवा भांडणं होत असतील किंवा अशा काही गोष्टी होत असतील तर त्या सगळे हळूहळू हळू करून सगळे बंद होतील आणि घर हे तुमचं अति म्हणजे घरात तुमच्या शांतता राहील आणि भांडणं जास्त होणार नाहीत. तर पण कसं असतं ना, कोणतीही गोष्ट करताना तुम्ही मनात शंका ठेवायची नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि सकारात्मकतेनेही कोणती गोष्ट करायची, तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहत नाही. आणि नॉर्मल भांडणं जे असतात ते म्हणजे सगळ्यांच्याच घरात होत असतात, पण जास्त जर भांडणं टोकाला जात असतील तर मग तुम्ही हा उपाय करू शकतात. तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.